नमस्कार, Neeta Adurkar रेसिपीजमध्ये तुमचे स्वागत आहे. कधीकधी नॉनव्हेजमध्ये आपल्याला चमचमीत खायचं असतं, तर अशावेळी आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो किंवा जास्त काम करायची इच्छा नसते. अशावेळी काय करायचं, तर त्यासाठी मी इथे मटन पुलाव बिर्याणीची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. याची तयारी तर पुलावप्रमाणेच असते, पण टेस्ट मात्र बिर्याणीसारखी लागते. चला तर आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी मी अर्धा किलो मटण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आता अर्धा चमचा मीठ टाकायचं, पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा घरगुती गरम मसाला घालायचा आहे व 1 चमचा आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट टाकायची आहे. यामध्ये आता अर्धी वाटी फेटलेलं दही घालायचं आहे. हे सर्व साहित्य आपण आता मटणाला अगदी व्यवस्थित लावून घेऊया. मटणामध्ये मी हाडाचे पीस तसेच मऊ पीस घेतलेले आहेत, कारण आपल्याला या मटणाचा स्टॉक काढून घ्यायचा आहे व तो भातामध्ये वापरायचा आहे. मटणाला आता हे सर्व साहित्य व्यवस्थित लावून झालेलं आहे. लगेचच हे आपण फोडणीसाठी घालूया, याला मॅरिनेशनची वगैरे गरज नसते. तर गॅसवर मी एक कुकर तापत ठेवलेला आहे व यामध्ये आता फक्त 2-3 चमचे तेल टाकायचं आहे, जास्त तेल घालायची गरज नाही. आपण जे आता मटण तयार करून घेतलेलं होतं ते मटण यामध्ये घालायचं आहे व 2-3 मिनिटांसाठी याला वाफ आणायची आहे. कुकरवर एक प्लेट ठेवून यामध्ये 1 ग्लास पाणी आता मी तापत ठेवलेलं आहे. एक 2-3 मिनिटांनंतर उघडून बघितलं तर मटणाला थोडंसं पाणी सुटलेलं असतं. परत एकदा हे आपण छान परतून घ्यायचं. आता यामध्ये आपण ताटलीत जे पाणी ठेवलेलं होतं ते गरम पाणी 1 ग्लास घालायचं व आणखीन 2 ते 2.5 ग्लास मी पाणी भांड्यामध्ये गरम करून घेतलेलं होतं ते मी आता या मटणावर घालणार आहे. एकदा आपण व्यवस्थित ढवळून घ्यायचं व या कुकरला झाकण लावून आपण 2 शिट्ट्या करायच्या आहेत व 5 मिनिटं गॅस मंद गॅसवर हे शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मटण पूर्णपणे शिजतं. एका भांड्यामध्ये मी पुलावसाठी लागणारा बासमती तांदूळ मिळतो तो घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही आंबेमोहर तांदूळ जरी वापरला तरी काहीच हरकत नाही. हा तांदूळ तुम्ही 1 ते 2 वेळा चांगला पाण्यामध्ये धुवून घ्यायचा. यामध्ये आता पुरेसं पाणी घालून हा तांदूळ 15 ते 20 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवायचा आहे. तर आता कुकरमधील मटण मी हे एका स्ट्रेनरवर काढून घेतलेलं आहे. मटण बघा पूर्णपणे शिजलेलं आहे. तर याचा मी स्टॉक असा एका भांड्यामध्ये जमा केलेला आहे. हा आपण भातामध्ये घालायचा आहे.
या ठिकाणी मी अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो मटण वापरलेलं आहे. याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार मटणाचं प्रमाण डबल करू शकता. तर आता गॅसवर आपण एक कढई तापत ठेवलेली आहे. यामध्ये मी कांदा तळून घेतलेलं तेल 4 चमचे घातलेलं आहे व 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तेल तापल्यानंतर यामध्ये एक कांदा बारीक चिरून घेतलेला घालायचा आहे व कांदा हा आपण आता मंद गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मटणाचं प्रमाण डबल व तांदळाचं प्रमाण निम्मं अशा प्रकारे देखील ही पुलाव बिर्याणी करू शकता, ती अधिक चविष्ट होते. तर या ठिकाणी मी अर्धा किलो तांदळासाठी अर्धा किलो मटण वापरत आहे. या कांद्याचा रंग बघा आता मंद गुलाबी झालेला आहे. आता या कांद्यामध्ये आपण जे मटण गाळून घेतलेलं होतं ते आता मटण घालायचं आहे. हे मटण आता आपण तेल आणि तुपामध्ये चांगलं एक ते 2 मिनटं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यामुळे मटण हे आपलं खमंग लागतं. अशा प्रकारे 1 ते 2 मिनटं हे मटण मी चांगलं भाजून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता थोडेसे कोरडे मसाले मिक्स करूया. सुरुवातीला याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे, 1 चमचा लाल मिरची पूड टाकायची आहे. त्याचप्रमाणे आपला घरगुती कांदा लसूण मसाला 1 चमचा घातलेला आहे. मीठ तर आपण मटण शिजताना घातलेलं होतं, त्यामुळे आता मीठ टाकण्याची गरज नाही आहे. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. हे मी 2-3 कांदे तळून घेतलेले आहेत व थोडेसे काजू पाकळी तळून घेतलेली आहे. यामधील आता आपण एक कांदा फ्राय केलेला या मटणावर घालायचा आहे. त्याचप्रमाणे थोडेसे काजू पाकळ्याही आपण तळलेला या मटणावर घालायचे आहेत. हे मटण आता आपण परत एकदा चांगलं मिक्स करून घेऊ. अशा प्रकारे हे आपलं तिखट आणि मसालेदार असं मटण तयार झालेलं आहे. यावर आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची. आता आपण पुलाव बनवण्यास घेऊया. तर यासाठी मी गॅसवर एका मोठ्या पातेल्यामध्ये तळलेलं जे कांद्याचं उरलेलं तेल होतं ते पाववाटी तेल मी टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे 2-3 चमचे साजूक तूप घालायचं आहे. साजूक तुपाचा खूप छान फ्लेवर या पुलावला येतो. तर यामध्ये थोडे खडे मसाले टाकूया. 7 ते 8 दालचिनी, 1 जायपत्री, 7 ते 8 लवंग, 2 मसाला वेलची, 7 ते 8 हिरवे वेलदोडे, काळे मिरे 7-8, 2-3 बदाम फूल व 1 चमचा शहाजिरे असे हे मी खडे मसाले घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे 2 तमालपत्र टाकायचे आहेत.
हा मसाला चांगला फ्राय झाला की यामध्ये एक उभा उभा चिरलेला कांदा आपण टाकायचा आहे. हा कांदा आता आपण मंद गुलाबी रंगावर होईपर्यंत चांगला परतून घेऊया. यामध्ये आता 2 चमचे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची आहे. यापैकी निम्मी आपण मटणाला लावलेली होती, तर ही 2 चमचे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे, ती देखील आपण आता कांद्यामध्ये घालून घेऊया. आलं आणि लसूण यांचा कच्चेपणा जाईपर्यंत आपण 1 मिनिटासाठी हे परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण तांदूळ जो भिजत घातलेला होता त्यातील पाणी पूर्णपणे काढून टाकायचं व हा तांदूळ आता आपण या कांद्यामध्ये घालायचा आहे. तांदूळ आता चांगला आपल्याला 2-3 मिनिटासाठी भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपण मीडियम करायची व तेल तुपामध्ये हा तांदूळ आता आपण चांगला परतून घ्यायचा. अगदी फोलार हाताने परतायचा आहे, कारण याची शीतं मोडता कामा नयेत. 2-3 मिनिटानंतर थोडासा रंग बदलला व तांदळाचा वास देखील येऊ लागतो, तर आपण जो मटण स्टॉक घेतलेला होता तो थोडासा गरम करून या तांदळामध्ये घालायचा आहे. मटण शिजताना आपण मीठ घातलेलं होतं, तर अगदी भातापुरतं आपण आता अर्धा चमचा मीठ यामध्ये टाकायचं आहे. या ग्लासने मी 2 ग्लास तांदूळ घेतलेला होता अर्धा किलो, तर या प्रमाणात यामध्ये 4 ग्लास आपल्याला पाणी लागतं. तर मटणाचा स्टॉक आपण मोजून 4 ग्लास थोडंसं गरम पाणी वाढवून आपण 4 ग्लास हे पाणी करून घ्यायचं. आता गॅस मंद करून हा भात आपण शिजवून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटानंतर आता मी हे परतून बघत आहे. यामध्ये आता पाणी आपलं थोडंसं शिल्लक आहे, तर गॅसची फ्लेम आपण मंद करायची आहे व पूर्ण भात मऊ शिजेपर्यंत आपण हा शिजवून घ्यायचा आहे. आधेमध्ये जर आपल्याला पाण्याची गरज लागली तर आपण एक अर्धी वाटी गरम पाणी या कडेने सोडायचं आहे. आता जवळजवळ 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. मी हा भात आता व्यवस्थित खालून परतून घेते. तळातून भात हा आपण हलवून घ्यायचा आहे. आता भात आपण शिजला का ते चेक करूया. तर भात हा पूर्णपणे शिजलेला आहे. मऊ आणि मोकळा असा आपला हा मटणाचा पुलाव आता तयार झालेला आहे. यामधील पाण्याचा अंशही पूर्णपणे गेलेला आहे. आपण जे आता मटण फ्राय करून ठेवलेलं होतं ते आता थोडं थोडं या भातावर घालायचं व ते चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी फोलार हाताने आपण ढवळायचं आहे. या भाताची शीतं मोडता कामा नयेत. 2 वेळेला मी थोडं थोडं मटण असं भातावर पसरून घेतलेलं आहे व हे मटण आपण अगदी फोलार हाताने भातामध्ये मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे भात आपण तळातून हलवून घ्यायचा आहे.
खूप देखील मिक्स करायचं नाही, नाहीतर भात आपला पूर्णच लालसर होऊन जाईल. कुठेतरी पिवळा व कुठेतरी लाल असा हा बिर्याणीप्रमाणे आपला भात दिसतो. वरून यावर आता 2-3 चमचे साजूक तूप सोडायचं आहे व आता आपण मटण घातले तर याला आपण आणखीन 2-3 मिनटं चांगली वाफ द्यायची आहे. वरून थोडासा तळलेला कांदा, थोडेसे काजू आणि कोथिंबीर मी टाकलेली आहे. याला आता आपण 2-3 मिनटं चांगली वाफ देऊन घेऊया. 2-3 मिनिटांनंतर आता आपण झाकण काढून बघूया. भात एकदा आपण तळातून चेक करूया वाफ आली आहे की ते. अशा प्रकारे भाताला आता चांगली दणदणून वाफ आलेली आहे. तर आपली ही आता Mutton Pulao biryani तयार आहे. ही आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आजची ही मटण पुलाव बिर्याणीची रेसिपी करण्यासाठी खूप सोपी आहे, पण याची टेस्ट हुबेहूब मटण बिर्याणीप्रमाणे येते व यातील मटण तर मसाले आणि तिखट घातल्यामुळे खूप जबरदस्त लागते. तर या पुलाव बिर्याणीवर थोडासा आता तळलेला कांदा आणि तळलेले काजू टाकायचे आहेत. या Mutton Pulao बिर्याणीसोबत मटणाचा तांबडा रस्सा घेणे हा अगदी आवश्यक आहे, नाहीतर आपल्याला पुलाव बिर्याणीची हवी तशी चव लागणार नाही. यासोबत आता कांदा आणि लिंबू आपण सर्व करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही दही कांदा देखील खायला घेऊ शकता. यावर आता थोडीशी चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे. आजची ही पुलाव बिर्याणीची रेसिपी तुम्ही घरी एकदा नक्की करून बघा व तुमच्या प्रियजनांना अवश्य खायला घाला, त्यांनाही खूप आवडेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नाविन्यपूर्ण रेसिपीसोबत. धन्यवाद.